नमस्कार, आज मी तुम्हाला तयार साडी कशी करायची, कट न करता न शिवता एकदम रेडीमेड पद्धतीने आपण तयार साडी करणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. तर ही आपली साडी इस्त्री करून घेतलेली आहे, तर ती कशी करायची. आपल्या आता कमरेचा घेर घ्यायचा, आपण कमरेला किती खोचतो, तर या ठिकाणी बघा कशा पद्धतीने आपण नेहमी गोल साडी नेसतो त्याप्रमाणे घेतली आणि थोडीशी पुढे आपल्या बेंबीपेक्षा पुढे थोडंसं तीन चार इंच, म्हणजे हा आपला कमरेच्या घेरापेक्षा चार ते पाच इंच जास्त येणार. मग या ठिकाणी मी या ठिकाणी एक पिन लावली. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पदर. पदर आपल्याला किती उंची घ्यायची, तर ही आपल्या उंचीप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त होऊ शकते. तर मग आपल्याला किती पाहिजे तेवढं घ्यायचं आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक पिन लावून घ्यायची. ही झाली दुसरी स्टेप. त्यानंतर या ठिकाणी बघा, जिथं आपण पिन लावली पदराला, त्यानंतर या ठिकाणावरून गोलमध्ये आपल्याला निऱ्या कुठून घेतो तिथपर्यंत ही साडी अशी बरोबर शोल्डरपासून आपण गोलाईमध्ये या ठिकाणी बघा, जिथं आपण काठाची असते त्यावेळेस आपल्याला असं बरोबर एक इंच जास्त घ्यायची, जिथं आपली शेवटची निरी येते त्याच्यापेक्षा एक इंच जास्त घ्यायची, तिथं एक पिन लावायची. आता आपल्याला ह्या तीन चार ठिकाणी आपण पिना लावून झाल्या, बरोबर. तर तीन भागामध्ये आपल्या झालेल्या आहेत, एक पदराचा भाग, एक कमर घेराचा. तर आता म मधला जो आपला निऱ्या आहे त्या मी निऱ्या घालून घेते. निऱ्या आपल्या एकसारख्या आल्या पाहिजे, खाली वर नको, तशा आपण झाल्याच तरी चेक करून घ्यायच्या आणि व्यवस्थित पिनअप करायचं. आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला खूप गडबड होते, तर त्यावेळेस आपल्याला अशी तयार साडी करून ठेवली ना तर आपण लवकर तयार होतो आणि फिनिशिंगमध्ये साडी फुगली जात नाही आहे. बऱ्याच गोष्टी जे आपल्याला पदर व्यवस्थित लवकर भेटत नाही आहे, पदर घेताना एखादा पदर निसटला जातो किंवा फुगा येतो, वर खाली दिसतो, पुढे मागे निऱ्या दिसतात, प्लेनमध्ये आपली साडी म्हणजे अशी पदर उचलला जातो, फुगतो, असे वेगवेगळे बरेच प्रॉब्लेम येतात, तर साडीनुसार होतं. त्यासाठी आपण ही अशी तयार साडी करून घ्यायची, बिना कट करता किंवा न शिवता आपली ही तयार साडी होणार आहे. आता या ठिकाणी निऱ्या झाल्या, बरोबर. आता आपल्याला पदर घ्यायचा, तर तो पदर वेगवेगळा, प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते. मग किती साईजचा घ्यायचा, तर मी या ठिकाणी बघा मला किती घ्यायचा आहे तेवढा घेऊन फक्त दोन इंच पहिली जी प्लेट्स असते ती जास्त मोठी घ्यायची, दोन इंच जास्त घ्यायची. मग बाकीच्या तुम्हाला आतल्या प्लेट्स किती घ्यायच्या तेवढ्या आपण पदराच्या घेऊ शकतो.
तर या ठिकाणी बघा, मी ही शेवटची आपली जी आहे पहिली, तर ती मी जर दोन इंच जास्त घेतली, मग बाकीच्या व्यवस्थित एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पण एक पिन लावायची. आता हे पूर्ण आपले ल पिनअप आपण करून घेतलं. आता ह्या निऱ्या बघा सा पदराच्या, त्यासुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या आणि आपल्याला पदर कितीला हवा आहे त्या ठिकाणी पण करून घेतलेली आहे. आता आपल्याला आता ही पिना आणखीन एक्स्ट्राच्या मी घेतल्यात आणि हे चिमटे घेतलेत, इस्त्री घेतलेली आहे. आता साडी कशी आहे त्यानुसार इस्त्री आपल्याला गरम करून घ्यायची. मग तुमची कॉटनची आहे, सिल्कची आहे, कोणत्या पद्धतीने इस्त्रीवरती मेन्शन केलेलं असतं की कोणत्या पद्धतीला किती हीटवरती ठेवायचं. तर आता या ठिकाणी बघा पदराचा भाग या ठिकाणी मी चिमटा लावून घेतला. त्यानंतर परत एकदा आता फक्त आपण फ पहिले आपण पिन लावून घेतलेली आहे, पण तेच आपला पदर नाही राहणार. तर त्यासाठी बघा मी व्यवस्थित जशी आपण स्टार्टिंगला निऱ्या करून घेतल्या होत्या पदराला त्याचप्रमाणे व्यवस्थित आता घडी घालून घ्यायची, एकमेकांवरती पदर आला पाहिजे, निऱ्या आल्या पाहिजे आणि त्याच्यावरती अशी इस्त्री करायची. त्यानंतर पुढे जायचं, तिथं परत चिमटा लावायचा आणि परत आपल्याला जेवढा आपण पदर घ्यायचा आहे त्यासाठी आपण पिन लावलेली आहे तिथपर्यंत असं आपण बरोबर हा पदर व्यवस्थित प्लेन करत इस्त्री करून घ्यायची. आणि वरचा पदर तो मोठा आहे. आता कोणाला आपण हे चार ते पाच इंचाचे छोटे छोटे सुद्धा आपण या ठिकाणी पदर घेतला जातो, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन एकदम सोप्या पद्धतीने त्याला कशा छोट्या छोट्या पाच पाच इंचाच्या घेतल्या पाहिजे त्याची पण एक टेक्निक आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवली जाईल. तुम्हाला सर्व प्रकारच्या सर्व पद्धतीने कशी साडी नेसायची आहे त्याची तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ बनवला जाणार आहे. तर जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नक्की बघा. आता बघा सरळ उलट सुलट मी बरोबर इस्त्री करून घेतली. हे झालं आपला जेवढा पदर पाहिजे तेवढा. आता समोरच्या भागासाठी या ठिकाणी बघा आपल्या उजव्या साईडला जो आपला तिरकस पदर जातो तर तो थोडासा तिरकस असणार आहे आणि डाव्या हाताचा जो सरळ असतो बॉर्डर तर ती बरोबर सरळ ठेवायची आणि बाकीच्या असं पसरून घ्यायचे. आता हे फक्त आपण थोडंसं पसरलेलं होतं, मग त्याच्या खाली थोडंसं आपण आणखीन आपल्याला किती पाहिजे तेवढं आपण या ठिकाणी थोडंसं, पण आता हे सरळ लेवलमध्ये येणार, जास्त आपण आता ह्या ठिकाणी तिरकस घेणार नाही, उजव्या साईडला जास्त नाही आहे, थोडंसं किंचित आहे. त्यालासुद्धा आपण अशा जशा आपण प्लेट्स घेतलेल्या आहेत त्यानुसार इस्त्री करून घ्यायची.
आता हे झालं. आत्ता आलं आपल्याला साडीच्या निऱ्या. आता जसं आपण वरच्या साईडला निऱ्या केलेल्या आहेत, मग या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन स्टेपमध्ये करायच्या. आधी व्यवस्थित आपल्या जशा पहिले आपण वरती घेतलेल्या आहेत निऱ्या करून, त्याचप्रमाणे बरोबर या ठिकाणी एकमेकांवरती ठेवून घ्यायच्या. ठेवताना पण बघा आपण जास्त एकमेकांवर घेत नाही आहे, थोडंसं पाव इंच ते अर्धा इंच अंतर ठेवून आपण ह्या निऱ्या ठेवतोय खालच्या साईडला. आता मी या ठिकाणी निऱ्या मोठ्या घेतलेल्या आहेत, तर या ठिकाणी आपल्या फक्त सहा झालेल्या आहेत. तर आपण छोट्या छोट्या घेतल्या तरी आपल्या जास्त निऱ्या होतात आणि ज्यावेळेस आपण साडी नेसतो तर एखादी जास्त होईल किंवा एखादी कमी होईल, साडी किती लांबीची आहे त्यानुसार होतं. तर मी बघा वरती एक पिन लावलेली आहे, तिथं इस्त्री करून खाली एक पिन लावून घेतली. आणि परत आता आपल्याला खालच्या साईडला थोडंसं पसरवत आपल्या निऱ्यांना ह्या ठिकाणी आपल्याला इस्त्री करायची. यामुळे काय होतं, जिथं आपली साडी फुगली जाते ती फुगणार नाही, व्यवस्थित चोपून बसते. आणि आपल्याला कमी पिना लावता किंवा आपण एखादं काम करत असेल तर ही आपली साडी हलली जात नाही आहे किंवा फुगली जात नाही आहे. आता ही झालेली आहे. आता आपल्याला घालायची साडीची घडी आणि हा नेसता पदर जो आपला आतील आहे, आता आपण ही साडी उलट करून घेणार. आता परत आपण उलट केलेली आहे, आतला जो भाग आहे वरती तुम्हाला फॉल दिसत आहे आणि जो नेसता पदर आपण ठेवलेला आहे कमर घेराला आपण जेवढा लागतो त्याच्यापेक्षा एक इंच जास्त घेतलेला आणि त्याची आपण घडी घातली आणि त्या निऱ्यांवरती ठेवली. त्यानंतर पदराच्या साईडचा जो भाग आहे, जो आपला घेराला आपल्या गुंडाळला जातो तो भाग त्या वरती ठेवला. हा समोरील पदर जो आहे आता आपल्याला दोन्ही साईडनी घडी घालून घ्यायची. जर तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी घालणार असाल तर तुम्ही हँगरला लावून ठेवली तरी चालेल, नाहीतर मग तुम्ही अशी घडी घालून एखाद्या कॅरीबॅगमध्ये ठेवा किंवा घडी घालून ठेवा. पण याच्यावरती जास्त जडपणा नको, नाहीतर आपली ही जी घडी बनवलेली आहे तर ती व्यवस्थित दिसणार नाही. तर मी अशा पद्धतीने तुम्हाला साडीची घडी कशी घालायची, तयार व्हायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.